नमस्कार बालमित्रांनो. बालमित्रांनो, आज आपण साने गुरुजी कथामालेतील रात्र छत्तीसावी आणि कथा ऐकणार आहोत. तेल आहे तर मीठ नाही. आमच्या घरी आता सर्वांचीच अडचण पडे. घरात साऱ्यांची टंचाई भासे. तेल आहे तर मीठ नाही, मीठ आहे तर मिरची नाही, असं चाललं होतं. कधी चुलीला लावायला ढलपी नसे. मग आई अंगणात हिंडून काटक्या पानं गोळा करी आणि त्यावरच स्वयंपाक करी. कधी भाजीला फोडणीच नसे, पण तिच्या अश्रूंची भाजीला चव यायची. काय करणार बिचारी, कशी तरी अब्रूनं दिवस काढत होतो. माहेरी गावात कोणी नव्हतं. आई वडील घराला कुलूप ठोकून पुण्याला मुलाकडं निघून गेले होते. आई घराच्या बाहेर पडत नव्हती, कारण एकतर अंगात शक्ती नव्हती आणि दुसरं म्हणजे लाज वाटत होती. त्यावेळी एक पेन्शनर गृहस्थ आमच्या घराशेजारी जागा घेऊन तिथं टुमदार बंगला बांधून तिथं राहायला आले होते. तिथल्या पेन्शनरीणबाई राधाताई स्वभावानं चांगल्या होत्या. आईची त्यांच्याशी ओळख झाली. आई त्यांच्याकडे जाऊन बसे, त्याही कधी आईकडे येत. एक दिवस आई त्यांना म्हणाली, माझा वेळ कसा जात नाही, काही काम असलं तर सांगा, मी आनंदानं करेल, थोडीशी मला मदतही होईल. त्याचवेळी राधाताईची बाळंतीण आजारी मुलगी इंदू आली होती. तिला तेल लावाल का असं राधाताईंनी विचारलं. आईनं ते मान्य केलं आणि आईच्या मायेनं आईनं हे काम मनापासून केलं. इंदू व बाळाची प्रकृती सुधारली. राधाताईची आईवर श्रद्धा बसली. त्यांनी आईला दोन रुपये दिले. त्यातून आईनं दिवाळी साजरी केली. भाऊबीजेला इंदूनं पुरुषोत्तमला बोलावलं, ओवाळलं. आईलाही बरं वाटलं. परंतु या अपरंपार श्रमानं आधीच खंगलेली, रंजली गांजलेली माझी आई आजारी पडली. तिला ताप यायला लागला, खोकला झाला, त्यामुळे थोडा दमही लागायला लागला. तरी गाडी ढकलता येत होती तोपर्यंत ती ढकलतच होती. तुळशीचं लग्न झालं. पुरुषोत्तमनं घोरीवड्यातून आवळे चिंचा आणल्या, झेंडू आणले. तुळशीचं लग्न झालं. तुळशीला हळदी कुंकू वाहताना आई म्हणाली, तुळसादेवी, माझी अब्रू आहे तोच माझे डोळे मिटवून अब्रूसह सौभाग्यासह मला घेऊन जा. गरिबी मोठी वाईट असती आणि म्हणूनच बालमित्रांनो, ह्या गरिबीमध्ये ही श्यामची आई स्वाभिमानानं जगली. तिनं कोणाकडेही उसण्या पैशासाठी हात पसरला नाही. स्वतःची तब्येत प्रकृती नीट नसतानाही आपला दिवाळीचा सण चांगला व्हावा म्हणून ती शेजारच्या राधा काकूच्या मुलीला बाळंतिणीला तेल लावून नाहूमाखू घातलं आणि त्यामुळं ती अधिक आजारी पडली. माणसानं कष्टानं कमवावं, इतरांच्या पैशावर मजा मारू नये, हेच आपण यातून शिकावं. चला तर मग आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन कथा घेऊन. तोपर्यंत नमस्कार.